bhaubeej या दिवशी काय करावे आणि काय टाळावे? bhaubeej. bhaubeej प्रेम, आपुलकी आणि नात्यांचा सण. दिवाळीतील सर्वात भावनिक आणि सुंदर दिवस कोणता माहीत आहे का? तो म्हणजे bhaubeej. भाऊ आणि बहिणीच्या नात्यातील प्रेम, आदर आणि जिव्हाळा साजरा करण्याचा दिवस. चला तर जाणून घेऊया भाऊबीजेची कथा, पूजन पद्धत आणि या सणाचे खास महत्त्व. भाऊबीजेची कथा. पुराणानुसार यमराज आणि त्याची बहीण यमुना यांची कथा भाऊबीजेच्या मागे सांगितली जाते. यमुनेने आपल्या भावाला घरी बोलावले आणि त्याचे विधीपूर्वक ओवाळून स्वागत केले. भावंडांचे प्रेम पाहून यमराज प्रसन्न झाले आणि म्हणाले, जो भावंडे या दिवशी ओवाळणी करतील त्यांना दीर्घायुष्य आणि समृद्धी लाभेल. त्यामुळे दरवर्षी कार्तिक शुक्ल द्वितीयेला bhaubeej साजरी केली जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ भावनिक आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. पूजन पद्धत. 1. बहीण घर स्वच्छ करून भावासाठी सुंदर रांगोळी काढते. दुसऱ्या ताटात दिवा, ओवाळणीचे साहित्य, फुले, फळे आणि मिठाई ठेवते. 3. भाऊला ओवाळून आरती केली जाते. चौथा, भाऊ बहिणीला भेटवस्तू, पैसे किंवा मिठाई देतो. 5. दोघे मिळून जेवण करतात आणि नात्यातील आपुलकी व्यक्त करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ भावनिक आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊबीजेचे महत्त्व. हा दिवस भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम आणि विश्वास वाढवतो. भावंडांमध्ये एकमेकांप्रती जबाबदारी, आदर आणि संरक्षणाची भावना निर्माण होते. या दिवशी घरात आनंद, सकारात्मकता आणि कौटुंबिक बंध दृढ होतात. bhaubeej म्हणजे फक्त सण नाही, तर नात्यांचा उत्सव आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ भावनिक आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काय टाळावे? डोंट्स. या दिवशी राग, भांडण किंवा दुःखद गोष्टी बोलू नयेत. बहीण भावाला ओवाळणी न करता राहणे अपशकुनी मानले जाते. या दिवशी घरात अंधार ठेवू नये. कमेंट्समध्ये नक्की लिहा, तुम्ही आपल्या भावाला किंवा बहिणीला काय भेट देता? निष्कर्ष: भाऊबीज म्हणजे नात्यांचा उत्सव, प्रेमाचा संदेश आणि कुटुंबातील एकतेचा सण. या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही एकमेकांप्रती कृतज्ञता व्यक्त करून नात्याची गोडी आयुष्यभर टिकवावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ भावनिक आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. वास्तुटिप: घरात पाणी गळतीची समस्या असल्यास लगेच दुरुस्त करा. पैशांचा अपव्यय थांबतो.